नमस्कार, मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. मी धर्माबाद तालुक्यातले वेळेगाव, संगम, मनूर आणि बामणीथडी या चार गावातील नागरिकांना आवाहन करतोय की आपण प्रशासनाला सहकार्य करून जी आपली कच्ची पायवाट आहे त्या मार्गाने आपलं स्थलांतरण सुरक्षित ठिकाणी करावं. कारण हे चार गावांच्या जवळ गोदावरी नदी आणि मांजरा नदी याचा संगम होतोय आणि गोदावरीच्या कॅचमेंटमध्ये जे काय आवक आहे आणि आपला विष्णुपरीचा विसर्ग याच्यामुळं सध्या तरी पाणी सगळ्या बाजूला तिथं आहे, पसरलेलं आहे आणि एक जी वाट आपल्याला मिळालेली आहे त्यातून आपला इव्हॅक्युएशन होऊ शकतं. परंतु मी काही नागरिकांशी संपर्क केला, आमची रेव्हेन्यू टीम पण सगळ्यांशी बोलती आहे, तर काही लोक निघत आहेत परंतु काही लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत, ते रिस्पॉन्ड करत नाही. त्यांच्यासाठी हा संदेश आहे. जर समजा पोचमपाडमधला डिस्चार्ज कमी झाला तर 100% आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर माझं हेच आवाहन आहे की आपण तत्काळ, आपल्याकडे अजूनही 2 तास आहे, तत्काळ आपण प्रशासनाला सहकार्य करून या सगळ्या बचाव कार्याला साथ द्यावी. धन्यवाद.